नमस्कार, gavran tadaka या सिरीजमध्ये आज आपण पारंपरिक पद्धतीचं डांगर कसं करायचं ते पाहतोय. उडदाच्या डाळीपासून तयार होणारं हे डांगर, यासाठी लागणारं पीठ एकदा तुम्ही करून घरामध्ये ठेवलं की हवं तेव्हा तुम्ही अगदी गॅस न पेटवता सुद्धा चुटकीसरशी हे डांगर करून खाऊ शकता. नाव जरी वेगळं वाटत असलं तरी पदार्थ करायला खूप सोपा आहे आणि पारंपरिक पदार्थ असल्यामुळे अगदी मोजक्या साहित्यामध्ये तयार होतो. खायला अतिशय रुचकर लागतो. पटकन सुरुवात करूया. इथं मी 1 वाटी काळे उडीद घेतलेले आहेत. उडीद घेतल्यानंतर ते स्वच्छ निवडून घ्यायचे. याच्यामध्ये काही खडे असतील तर ते काढून टाकायचे. हे असे अख्खे काळे उडीद मी इथं वापरलेले आहेत. इथं मी फक्त 1 वाटी उडीद वापरून त्याचं पीठ बनवते. तुम्ही एका वेळेला भरपूर उडीद वापरून संपूर्ण पीठ एकाच वेळेला करून ठेवलं तरी चालेल. आता सर्वात आधी हे घेतलेले उडीद खमंग असे भाजून घेऊ. त्यासाठी गॅसवर पॅन गरम करत ठेवलाय. यामध्ये घेतलेले संपूर्ण उडीद घालू.
आता गॅस मध्यम किंवा मोठा ठेवूयात आणि ही डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. गॅस मध्ये मध्ये कमी जास्त केला तरी चालेल. उडीद असे थोडेसे भाजून घेतले ना की याच्यावरची साल निघायला मदत होते आणि उडदाला ना खमंगपणा सुद्धा येतो, त्यामुळे डांगर अतिशय रुचकर आणि चविष्ट लागते. उडीद आपले छान खमंग भाजून झाले. हे बघा, हलकासा रंग याचा बदलल्यासारखा दिसतोय आणि मस्त खमंग असा उडदाचा वास घरामध्ये दरवळतोय. आता भाजून झालेले उडीद आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. उडीद ताटामध्ये पसरून ठेवायचे आणि याला हलकंसं कोमट होऊ द्यायचंय. खूप गरम आहे, याला थोडंफार गार होऊ द्यायचं, अगदीच गार घ्यायचं नाही, थोडंफार कोमट ठेवायचं आहे. आणि मग याला आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. मिक्सरमध्ये कसं फिरवायचं हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगेलच. उडीद आपले थोडेसे कोमट झालेले आहेत. जर याला तुम्ही हाताने असं थोडंसं फिरवलं ना तर लगेच याच्यावरचं साल निघतं. या उडदाचं आता आपण पीठ तयार करून घेणार आहे. खरं तर हे जात्यावर भरडून जात्यावरती याचं पीठ तयार केलं जातं. गावाकडे अजूनही त्याच पद्धतीने बनवलं जातं. तर आता इथं आपल्याकडे जातं नाहीये, तर आपण हे मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. तर हे पहा, हे उडीद असे आपले भाजून झाले. हे बघा, उडीद हलकेसे कोमट आहेत अजून, पूर्णपणे गार झालेले नाहीयेत. याला जर हे हाताने जर असं याला फिरवलं ना तर लगेच याच्यावरचं साल निघते. तसे आपल्याला हे भाजून घ्यायचे. आता काय करूयात, हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घालायचंय आणि याला आपल्या पल्स मोडवरती फिरवून घ्यायचंय. म्हणजे मिक्सर आपल्याला उलट्या दिशेने चालू बंद करत याच्यावरचं सुरुवातीला थोडंसं साल काढून घ्यायचंय. तर याला मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेऊ. पल्स मोडवरती याला मी फिरवून घेतलेलं आहे. हे बघा, एका ताटामध्ये काढून घेऊ आणि याला आपल्याला पाकडून घ्यायचं आहे.
जसं तुम्ही पाकडाल ना तसे सालीचा काळपट भाग जो आहे ना तो असा पुढे येईल. याला आपल्याला काढून टाकायचं. इथं मी उडीद पाकडून घेतलेले आहेत. हे पहा, सालीचा जो काळा भाग होता, जे साल उडदाचे जे टरफल होतं पाकडून घेतलेलं आहे आणि इथं डाळ आपली तयार झाली. याच्यामध्ये थोडीफार साल शिल्लक राहते, अशीच राहू देत, यामुळे डांगराला चवसुद्धा खूप छान येते. पण जर अगदीच संपूर्ण साल तुम्ही घातली तर डांगर काळपट दिसू शकतं, त्यामुळे जितकं शक्य होईल तेवढी साल काढून घ्या. बाकीची जर शिल्लक राहिली तर राहू देत, काहीच हरकत नाही. उडीद मिक्सरमध्ये आपण भरडून घेतलेले आहेत. आता पुन्हा आपल्याला याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. आता भरडून घेतलेली ही डाळ पुन्हा मिक्सरमध्ये चांगली फिरवून घेऊ. डाळ मिक्सरमध्ये फिरवत असताना खूप अगदी बारीक सुद्धा दळायची नाही किंवा खूप मोठे मोठे तुकडे सुद्धा याचे ठेवायचे नाही. आपण ज्वारीसाठी पीठ दळून आणतो की नाही, अगदी मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये थोडं जाडं भरडं असं अगदी त्या पद्धतीने याला आपल्याला दळून घ्यायचं आहे. आता ही डाळ आपण दळून घेऊ. दळून घेतलेली डाळ आपण चाळणीतून चाळून घेऊयात.
पीठ चाळून घेतल्यानंतर या चाळणीमध्ये जे मोठे तुकडे राहिलेत याला पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा याला दळून घ्यायचं आहे. तर इथं मी संपूर्ण पीठ दळून घेतलेलं आहे. आता डांगरसाठी लागणारे हे उडदाचे पीठ तयार झाले. तयार झालेले हे पीठ तुम्ही हवे तितके दिवस स्टोअर करून ठेवू शकता. हवं तेव्हा याचं डांगर बनवून आपण खाऊ शकतो, अजिबात खराब होत नाही. आज इथं आपण 4 लोकांच्यासाठी डांगर बनवतोय, तर त्यासाठी घरातील आपल्या कांदा पोह्याच्या चमच्याने 4 चमचे पीठ एका बाउलमध्ये काढून घेऊ. जेवणाच्या ताटामध्ये भाजी आणि आमटी दोन्ही आहे, त्यामुळे थोड्या प्रमाणामध्ये इथं मी डांगर बनवतेय. तुम्हाला जर हे डांगर भाजी म्हणून पूर्ण भाकरीसोबतच खायला हवे असेल तर एका व्यक्तीसाठी 2 चमचे डांगरचं पीठ वापरावं. आता डांगर करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी 2 हिरव्या मिरच्या खलबत्त्यामध्ये इथे मी ठेचून घेतेय. मिरचीची पेस्ट तुम्ही मिक्सरमध्ये तयार करून घेतली तरी चालेल.
आता या पिठामध्ये सर्वात आधी आपल्याला घालायचा आहे कांदा. तर इथं मी कांदा जो घेतलेला आहे ते लहान आकाराचे 3 कांदे बारीक चिरून घेतलेत. चिरत असताना हे बघा, हे एवढ्या आकारामध्ये चिरायची, खूप मोठाही नाही आणि खूप बारीकही नाही. कांदा चिरून घेतला ना की त्याच्या ज्या लेयर्स असतात त्या आपल्याला अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत.
चिरून घेतलेला संपूर्ण कांदा यामध्ये घालू.
अर्धा चमचा घरगुती साठवणीतलं लाल तिखट घालायचं आहे. आपण इथं मिरची आणि तिखट दोन्ही वापरतोय, त्यामुळे मी थोडं थोडं वापरलंय, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, आणि 1 मोठा चमचा तेल घालायचं. ठेचून घेतलेली हिरवी मिरचीची पेस्ट याला आता मिसळून घेऊ. तर सुरुवातीला कांद्याचा आणि तेलाचा जो ओलावा आहे त्यामध्येच याला व्यवस्थित मिसळून घ्यायचं. याला एकजीव मिसळून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पण पाणी घालत असताना खूप जास्त नका घालू, साधारण सुरुवातीला 2 चमचे पाणी घालायचं आणि याला मिसळून घ्यायचं, कारण एकदम पाणी घातलं ना तर हे खूप पातळ होईल. तर अगदी थोडं थोडं पाणी यामध्ये ॲड करायचं. पुन्हा 1 चमचाभर पाणी यामध्ये घालू. तर हे पहा, या चमच्याने मोजायचं झालं तर 5 ते 6 चमचे पाणी आपण यामध्ये घातलंय. तर आता हे सगळं एकजीव तयार झालेलं आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालत पुन्हा एकदा मिसळून घ्यायचं. तयार झाले आपले डांगर.
तुम्ही सुद्धा या पद्धतीने डांगर घरी करून बघा, खाऊन बघा. कशी झाली रेसिपी मला कमेंट्स करून कळवत राहा. पुन्हा भेटूया तशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.